बघा, एका पिंपात असलेल्या मिश्रणात दोन द्रव्य ए व ई चे गुणोत्तर सातास पाच होते. यातील नऊ लिटर मिश्रण काढून त्या ठिकाणी ई भरल्यावर प्राप्त मिश्रणात ह्या द्रव्यांचे गुणोत्तर सातास नऊ झाले, तर पिंपात सुरुवातीला ए द्रव्याचे प्रमाण किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? मूळ मिश्रण लक्षात घ्या. मूळ पिंपातील मूळ मिश्रण, या मूळ मिश्रणामध्ये ए आणि ई यांचं गुणोत्तर दर्शवलं सातास पाच. लक्षात घ्या काही गोष्टी अशा की गणित म्हणते पिंपातील नऊ लिटर मिश्रण काढून त्या ठिकाणी ई भरला. आता पिंपातील म्हणजे मूळ मिश्रणातील नऊ लिटर मिश्रण काढलं म्हणजे इथं ए किती काढला, ई किती काढला हा प्रश्न. एकूण मिश्रण काढलं नऊ लिटर, लक्षात घ्या. म्हणजे ए किती काढला, ई किती काढला हा प्रश्न. आपण ए किती काढला बघू, लक्षात घ्या. ए किती काढला हो, नऊ लिटर मिश्रणातून ए किती निघाल. एचं गुणोत्तर आहे सात, इथं अंशस्थानी मांडा, छेदस्थानी या गुणोत्तराची बेरीज मांडायची असते लेकरांनो. म्हणजे तीन तिरी नऊ, तीन चूक बारा, तीन आणि सात यांचा अंशस्थानी गुणाकार, छेदस्थानी चार, सात तिरी एकवीस, छेदस्थानी चार, एवढा ए काय केला काढला, म्हणजे हा आउट झाला, म्हणजे बाहेर बाहेर काढला. लक्षात घ्या, एकवीस छेद चार काढला म्हणजे इथं आम्ही म्हणू शकतो की सात एक्स प्रत्येक ए आणि ई यांचं मिश्रण किती काढण्यासाठी प्रत्येक गुणोत्तराला चलपद एक्स वापरायचं, म्हणजे सात एक्स मधून हे एकवीस छेद काय होणार चार बाहेर निघणार, म्हणजे मूळ मिश्रणातून एकवीस छेद चार एवढा ए याचं मिश्रण बाहेर निघालं. मग बीचं किती निघालं तर करायचं काय, तर बी किती निघाला बाहेर, बी बाहेर किती निघाला, किती निघाला मिश्रण आहे नऊ लिटर, याच्यामधून लेकरांनो एकवीस छेद चार एवढा ए निघाला. मग आता तुम्ही विचार करा बी किती निघाला, अशा पद्धतीची मांडणी करा. हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामधून अंश वजा करणे, म्हणजे चार नम छत्तीस आणि त्यामधून एकवीस वजा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे ही वजाबाकी किती हो, एकवीस आणि दहा एक म्हणजे पंधरा छेद चार. लक्षात आलं तुमच्या? म्हणजे पंधरा छेद चार हा काय निघाला, ई बाहेर निघाला. लक्षात घ्या. म्हणजे करायचं काय सर, या पाच यक्स मधून पंधरा छेद चार बाहेर निघेल. आता मूळ मिश्रणातून नऊ लिटर मिश्रण काढून त्या ठिकाणी ई भरला, तेवढाच भरला, नऊ लिटर मिश्रण काढून त्या ठिकाणी ई भरला तेवढाच, असा या वाक्याचा अर्थ. म्हणून तेवढाच ई भरला म्हणून इथं आधी काय करायचं, नऊ करायचं लेकरांनो. लक्षात घ्या, लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, पहिल्यांदा या अपूर्णांकाची सोडवण करा. म्हणजे आता या पिंपामध्ये समीकरण स्वरूप ए किती उरला, समीकरण स्वरूप ई किती उरला याचा आम्ही शोध घेत आहोत. लक्षात घ्या, एक एक सोडवण करा. ही रेस थोडी सरळ मारा सर. बघा, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि यांची करायची वजाबाकी, म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची ही वजाबाकी करत असताना पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण. मग कसं करायचं सर, तर छेदाने पूर्णांकाला गुणायचं, त्यामधून अंश इथं वजा आहे, वजा करायचा, छेद छेदस्थानी जसाच्या तसा, म्हणजे चार सात अठ्ठावीस यक्स वजा एकवीस छेदस्थानी चार, हे एवढं उरलं आता या पिंपामध्ये ए समीकरण स्वरूप. इकडची गोळाबेरीज करत असताना प्रथमतः हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामधून अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा. चार पंच वीस यक्स, त्यामधून हे पंधरा वजा छेदस्थानी चार जसेच्या तसे, परत अधिक नऊ, तेवढाच ई भरला म्हणून इथं अधिक नऊ मांडले. पुन्हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पुन्हा याचा अंशाधिक रूपांतरण म्हणजे चार नम छेदाने पूर्णांकाला गुणा म्हणजे चार नम छत्तीस, त्यामध्ये इथं अधिक पंधरा आहेत आणि इकडं काय आहेत वजा वीस यक्स. आता छेदस्थानी चार, आता बघा वीस यक्स वजा पंधरा अधिक छत्तीस म्हणजे वीस यक्स असेच ठेवा, वजा पंधरा अधिक छत्तीस म्हणजे एक संख्या वजा एक संख्या अधिक, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह म्हणजे काय येणार, ही वजाबाकी छत्तीस मधून पंधरा काढा म्हणजे सहातून पाच गेला एक सर आणि तीनातून एक गेला दोन सर. चिन्ह मोठ्या संख्येच्या समोर असलेलं छेदस्थानी चार जशीच्या तसे, म्हणजे पिंपामध्ये आता समीकरण स्वरूप ई किती राहिला वीस एक्स अधिक एकवीस भागीला चार. आता आम्ही उत्तरापर्यंत चाललो. सध्या ए उरला अठ्ठावीस यक्स वजा एकवीस छेदस्थानी चार, लक्षात घ्या, आणि भागीला ए उरला वीस एक्स अधिक एकवीस भागीला चार, वीस एक्स अधिक एकवीस भागीला चार. आता हा आहे लेकरांनो ए आणि हा आहे लेकरांनो ई. नऊ लिटर मिश्रण काढलं आणि त्या ठिकाणी ई भरला. असं केल्यामुळं नवीन मिश्रणातील त्या द्रव्यांचं गुणोत्तर सातास नऊ झालं, म्हणजे ए झाला सात आणि ई झाला नऊ. गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल. हे दोन पद इथं आम्ही चार चार काटू शकतो. का काटू शकतो सर, कसे काय काटले? हा संयुक्त अपूर्णांकामध्ये एखाद्या वेळेस या अपूर्णांकासोबत छेदस्थानी असलेला हा अपूर्णांक गुणिला स्वरूपात घ्यायचा असेल तर गुणा गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो आणि चार चार कटतात. ओके, म्हणून हे चार चार काटले भाग सरनं. परत हे पद हे पद भागीला आहे म्हणून आम्ही इथं काही भाग जात असेल तर ते पाहिलं पाहिजे. बघा आता सात एक सात सात चूक अठ्ठावीस आणि सात तिरी एकवीस, खलास खेळ. ओके, म्हणजे उरलं काय हो सर, तर इथं चार एक्स उरले, वजा तीन उरले, छेदस्थानी चार तर कटले, वीस एक्स अधिक एकवीस उरले सर. मग आता इकडं हे एक उरले, इकडं हे नऊ उरले. आता त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, नऊचा गुणाकार या पदासोबत एकचा या पदासोबत, मग करत असताना नऊ या पदासोबत गुणिला म्हणजे नऊ गुणिला कंसामध्ये चार एक्स वजा तीन बराबर हे एक वीस एक्स अधिक एकवीस. लेकरांनो नऊ आतील पदाला गुणिला आहे म्हणून नऊ चौक छत्तीस एक्स वजा नऊ तिरी सत्तावीस बराबर, हे फक्त कंसातून काढा, याच्यामध्ये काही बदल होणार नाही. आता काय करायचं सर, आता लेकरांनो वीस एक्स या छत्तीस एक्स कडे येताना वजा स्वरूपात आणि या एकवीस कडे जाताना हे सत्तावीस अधिक स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक गुणिला असेल भागीला भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे काही गणितीय दुवे बारकावे क्लुप्त्या पक्क्या पाठ करा. ओके, आता ही वजाबाकी किती हो सर, तर सोळा एक्स आणि ही बेरीज किती तर अठ्ठेचाळीस. एक्सला एकटं करा, अठ्ठेचाळीस कडे जाताना सोळा भागीला एक्स बराबर हा सोळ त्रि अठ्ठेचाळीस, तीन न गेलेला भाग, एक्सचं मूल्य तीन मिळालं. प्रश्न जो विचारला की सुरुवातीला पिंपात असलेल्या ए द्रव्याचं प्रमाण किती, त्याचं गुणोत्तर आहे सात एक्स. मग या सात एक्स मध्ये सुरुवातीला ए द्रव्य, सुरुवातीला ए द्रव्याचं प्रमाण, ए द्रव्याचं काय हो सर, तर प्रमाण किती होतं? सात एक्स होतं. या गुणोत्तरामध्ये मिळाल्या एक्स ची किंमत म्हणजे सात गुणिला तीन, सात त्रि एकवीस लिटर हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. मिश्रणे गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.